राज्यपाल आता नेमका काय अभिप्राय देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र सध्या तरी विधानसभा अध्यक्षपदाची निवडणूक अधांतरी असल्याचंच दिसतंय. पुढची बातमी बघूया. विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीवरून आता पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे नेते आणि राज्यपाल आमने सामने आल्याचं दिसतंय. महाविकास आघाडीच्या तीन नेत्यांनी राज्यपालांची भेट घेत त्यांना विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडणुकीची कार्यक्रम पत्रिका सुपूर्द केली. मंत्री एकनाथ शिंदे, बाळासाहेब थोरात आणि मंत्री छगन भुजबळ यांनी राज्यपालांची भेट घेत त्यांना कार्यक्रम पत्रिका दिली. तर यावर मला आणखी वेळ हवा आहे, याचा अभ्यास करून स्वाक्षरी करेन असं राज्यपालांनी म्हटल्याचं बाळासाहेब थोरात यांनी म्हटलंय. अध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या पद्धतीतल्या बदलाबाबत आता राज्यपाल नेमकी काय भूमिका घेतात याबाबत उत्सुकता बाळगली जाते.
विधानसभेच्या अध्यक्षपदाचे निवडीचा कार्यक्रम माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शिफारशीनं माननीय राज्यपाल महोदयांना दिलेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी ते असं की त्याच्यात अप्रोल ते करायचंय, त्यांनी ते करावं ही विनंती करण्याकरता माननीय नामदार भुजबळ साहेब, माननीय एकनाथजी शिंदे आणि मी गेलो होतो आणि त्यांना विनंती केलेली आहे की त्याला म्हणजे ते कसं म्हणजे त्यांना ते आपण दिलेला आहे हा कार्यक्रम आणि तो कार्यक्रम आता उद्या जाहीर करण्याची हे द्यावी असं आम्ही सांगितलेलं, विनंती केलेली आहे. लोकसभेमध्ये जी पद्धत आहे तीच पद्धत आपण इथे आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेकरता केलेली आहे.
राज्यपाल महोदयांनी देखील तसं भूमिका जी आहे त्यांची सकारात्मक आहे. त्यांनी एवढंच म्हटलंय की या बाबतीमध्ये मी कायदेशीर चर्चा करून यावर उद्या निर्णय कळवतो. त्यामुळे आमची अपेक्षा आहे शेवटी राज्यपाल हे मुख्यमंत्री महोदय, राज्य सरकार आणि राज्यपाल हे राज्याचे प्रमुख असतात आणि जेव्हा अशा काही घडामोडी होत असतात त्यावेळेस त्यांचा रोल महत्त्वाचा असतो आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती केलेली आहे ही लोकशाही मार्गाने आपल्याला विधानसभेचं अध्यक्षपद जे आहे हे तातडीने त्याची निवडणूक होणं गरजेचं आहे.
राज्यामध्ये काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदावरून आता नवा वाद सुरू झालेला आहे. दरम्यान नाना पटोले यांनी प्रदेशाध्यक्षपदावर तीन वर्षांहून अधिक राहायचं नसल्याचं वक्तव्य केलंय. काँग्रेसमध्ये नाना पटोले यांना विरोध होत असल्याची छुपी चर्चा सध्या सुरू आहे. कुणीही दहा ते बारा वर्ष पद उपभोगण्यासाठी येत नसल्याचं खळबळजनक विधानही पटोले यांनी केलेलं आहे. पण जोपर्यंत पदावर आहे तोपर्यंत दोन हजार चोवीस सालापर्यंत तरी काँग्रेस मोठा पक्ष असेल असं वक्तव्य नाना पटोले यांनी केलेलं आहे.
आम्ही सगळे लोक मिळून काम करतोय, त्याच्यामुळे सगळ्यांच्या भावना असतात, त्या भावनेला कोणाला भावनेचा विरोध करण्याचं काही कारण नाही. पण आज ती काही परिस्थिती नाही आहे. दोन हजार चोवीसमध्ये मी स्वतःच मान्य केलेलं आहे की तीन वर्षाच्या पलीकडे मी काही राहणार नाही, हे मी स्वतःच कबूल केलेलं आहे. त्याच्यामुळे दहा अकरा वर्ष काही मला राहायचं इच्छाही नाही आहे, माझा तो भाग नाही. मला अगदी या व्यवस्थेमध्ये पक्ष मजबूत करणं, कुठल्याही भानगडीत न पडणं, कोणाचा विरोध न करणं आणि पक्षाला एकजुटीने पुढे नेणं हे मी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आणि प्रमुख म्हणून राज्याचा हे माझं काम आहे आणि तुम्हाला ते रिझल्टमध्ये पाहायला मिळेल. मी सांगितलं की दोन हजार चोवीसमध्ये सगळ्यात मोठा पक्ष म्हणून काँग्रेसच पुढे येणार आहे.